धर्मात पिंपळाच्या झाडाचे फार महत्त्व आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनानेही बघितले तर पिंपळाचे झाड मानव जातीसाठी वरदान आहे. कारण इतर झाडे दिवसा ऑक्सिजन सोडतात तर रात्री कार्बन डायऑक्साईड, परंतु पिंपळाचे झाड दिवसा व रात्री दोन्ही वेळा ऑक्सिजनच सोडते. धार्मिक दृष्टिकोनाने बघितले तर श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले आहे की सर्व वृक्षांमध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे. या झाडाच्या सावलीत उभे राहिल्यास आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. कुंडलीत असलेल्या दोषांना दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन खूप लाभदायक असते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे झाड हे साक्षात श्रीहरी विष्णूंचे रूप असल्यामुळे या वृक्षाला श्रेष्ठ देव वृक्षाची पदवी मिळाली आहे व याचे आपण पूजन करतो. पिंपळाच्या झाडात साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो, तर पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचेही वास्तव्य पिंपळाच्या झाडात असते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्य वाढते. जे व्यक्ती पिंपळाला पाणी अर्पण करतात त्यांची सर्व पापांपासून सुटका होऊन त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळामध्ये पितरांचा वास असल्याचे मानले जाते. त्याबरोबरच सर्व तीर्थे असल्याचेही मानले जाते. शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडात शनिदेवांचेही वास्तव्य असल्याचे मानले जाते. शनिदेवांची साडेसाती किंवा शनिदोष इत्यादीसाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास शनिदेवांच्या प्रकोपापासून आपल्याला सुटका मिळते. पिंपळाच्या झाडावर देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचे वास्तव्य असते, म्हणून या झाडाचे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच पूजन करावे. रात्री या झाडाचे पूजन केल्यास आपल्याला दारिद्र्य व गरिबी येते. श्रीहरी विष्णूंनी या झाडाला असा आशीर्वाद दिला आहे की जे व्यक्ती शनिवारी या झाडाचे पूजन करतील त्यांना शनी दोषांपासून मुक्ती मिळेल. त्या व्यक्तींवर देवी लक्ष्मीचीही कृपा होईल. शनिदेवांच्या कोपामुळे घरातले वैभव व ऐश्वर्य नष्ट होते. परंतु शनिवारी पिंपळाच्या झाडाचे पूजन करणाऱ्या व्यक्तीवर शनिदेव व देवी लक्ष्मी दोघांचीही कृपा सदैव राहते. तसे तर रविवार टाळून दररोज पिंपळाच्या झाडाचे पूजन करणे खूप शुभ असते, परंतु अमावस्या व शनिवार या दिवशी केलेले पूजन जास्तच लाभदायक ठरते. जर तुम्हाला शनिदेवांच्या प्रकोपापासून सुटका मिळवायची असेल तर शनिवारी एक मातीचा किंवा पिठाचा दिवा घ्यावा. त्यात राईचे तेल टाकून कापसाची वात न टाकता काळ्या दोऱ्याची वात टाकावी. त्यात एक खिळा किंवा एक रुपयाचे नाणे टाकावे व हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा.
दिवा लावताना दिव्याची ज्योत पश्चिम दिशेकडे येईल अशा प्रकारे लावावी, कारण पश्चिम दिशेचे स्वामी शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्यावर शनिदेवांची कृपा होते व त्यांच्या प्रकोपापासून आपली सुटका होते. जर आपण पितृदोषाने पीडित असाल व तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करायचे असेल तर पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या पितरांची आपल्यावर कृपा होते. त्याबरोबरच श्रीहरी विष्णू व देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जर तुम्हाला सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त करायची असेल व काल सर्पदोष, पितृदोष यापासूनही सुटका मिळवायची असेल तर एक मातीचा किंवा पिठाचा दिवा घेऊन त्यात राईचे तेल टाकावे आणि गोल वात घेऊन ती दिव्यात मधोमध ठेवावी. त्यात थोडेसे काळे तीळ टाकावेत व हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. या दिव्याची ज्योत कोणत्याही दिशेला नसावी, मधोमध सरळ वर जाणारी असावी. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन करावे, नंतर देवी लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंना वंदन करावे, हनुमानांना वंदन करावे. त्यानंतर सर्व देवी देवतांना नमस्कार करून शनिदेवांना व आपल्या पितरांना नमस्कार करावा. त्यानंतर हनुमान चालीसा वाचावी व श्रीहरी विष्णूंचा महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जर शनिदोषांपासून मुक्ती मिळवायची असेल तर ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करावा. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावून हनुमान चालिसाचे वाचन केल्यास सर्व प्रकारच्या ग्रहपीडा नष्ट होतात. शनिदोषांपासूनही मुक्ती मिळते, कारण शनिदेवांनी स्वतः सांगितले आहे की जे हनुमानांचे पूजन करतात, ज्यांच्यावर हनुमानांची कृपा असते त्यांच्यावर कधीही शनिदोष किंवा शनिपीडा राहत नाही. पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्याने आपल्या सर्व मनोकामनांची पूर्ती तर होते, त्याशिवाय आपल्या शत्रूंचाही नाश होतो. पिंपळाच्या झाडाचे आपण रविवार टाळून दररोज पूजन करू शकतो, परंतु दररोज या झाडाचे लांबूनच पूजन करावे. या झाडाला स्पर्श करू नये. फक्त शनिवारीच या झाडाला स्पर्श करावा, कारण शनिवारी या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा देवी लक्ष्मीसह वास असतो, परंतु इतर दिवशी यामध्ये अलक्ष्मी निवास करते. मित्रांनो, हे उपाय करा व आपल्या जीवनातील सर्व त्रास, अडचणी व बाधांपासून सुटका मिळवा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा.